अरे हे आहे अटकले.
मी धरतो, मी धरतो, थांब, किती किती. हा, तसं शाबास, तसं धरत असतात.
हे अटकली.
तसं धरत असतात, डायरेक्ट नसतात धरत. तिथं आहे त्या चपलीपाशी.
हे बघा.
आणखीन येते. जाते तसं.
नाही जात, एक मिनिट.
कल्ल्या धरा ना.
कल्ल्यात घे, कल्ल्यात.
डबल तीन येतं, गडबड नका करू.
डबल येतात मोठमोठाले.
तांगडा बरोबर राहू द्या.
नंबर 1ची मोठी येणार आहे. कल्ल्यातून घे काढून.
टाकत राहते बस द्यायच्या.
कल्ल्यात बोट घाल, कल्ल्यात. माय मी.
वरून टांग टाकायची ना. बस तशी.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो मासोळ्या पकडण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता आपली मनोज काका आहे. हे बघा, तांगड गिंगड घेऊन येते सगळे. तर चला आपल्याला आता मासोळ्या पकडण्यासाठी जाऊया आपण. मित्रांनो बघू शकता आपण आता डवात उतरलेलो. या डवात आपल्याला आता ही तांगड फेकायची आहे. मनोज काकाच्या हातात आहे आपल्या. हे बघा. तर आता मनोज काका लावतील तांगड. बघू शकता मनोज काका आपले कशा प्रकारे तांगड लावत आहेत वड्याला. तर आपण सगळ्या प्रकारे तांगड लावून घेतली बघा गोलीला. हे बघा मनोज काका किती मोठा आहे त्या बाया. हे बघा एक नंबर मोठी साईज आहे. तर चला पकडून घेऊया याला. बघू शकता मित्रांनो मासळी फसले. हे बघा,
दोनच चार आहे.
अरे गेले ना रे, गेले. ते ते ते.
ते कोण आहे?
हे बघू शकता मासळी फसली आहे.
घोऱ्या तिकडे आहे मग.
काय माहिती तुमच्यात. हे धर्म हे हातात.
तात्यान ठेवलाय ना.
हे मासळी टाकून घेऊ आपण अशी. तर चला डबल उचकू आपण.
बरोबर टाकतो.
हे बघा इथे एक मित्रांनो, इथे एक लागलेली आहे. हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे.
ही एक इथं आहे, गेली.
हे बघा. तर घे काढून दिला. तर चला टाकली. तर चला चांगलं लावू बराबर. बघू शकता 3 मासळ्या लागल्या.
एक त्यांनी हा तिकडे
त्या ती धर.
हे आमचा डिक्के मामा. हे बघा मासुळी, ही मोठी साईज इकडं
नको बाई.
घे काढून चांगली. तशी नको काढू ती.
अशीच काढ. चार महिने तशी.
हा तशीच आहे, तशीच आहे. हे घ्या, ती एक काढून घे.
थांब थांब
ही
तोंडा कोण टाक ना. आणखी एक ह्या.
मी झोरे नेऊन ठेवू म्हणे तिकडे आपल्याला.
तर डबल लावून घे सरळ एकदा, डबल एकदा हिच्यातच आहे अजून एक.
बरोबर. एक हाय इथं. थांब थांब. म्हणे तोंड उचलून.
हां हां, डिके जरा सासावे हुसको,
बरोबर.
उचल उचल थोडी थोडी उचल.
हाय हा, आवाजाचा दगड आहे. धडक धडक धडक.
धर दबून दोन्ही हाताने पटकन. चालली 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 गेली मोटरी खाली.
ही हाय हाय हाय, पलीकून पलीकून पलीकून.
तांगडी पशी आलीच नाही ती.
ही
मोटरी जवळ गेली, मोटरी खाली गेली वाटतं.
हे बघा पकडली, उडी मारली उडी.
बापू. काय मायच्या नाही यार.
अरे पकड,
कशी धराला तू असंच नाही म्हणा.
सुटायली मासुळी, पकड बराबर घे टाकून.
तांगड तोडशील दमा दमा. तसं नाही, थांब.
अरे गरजच नाही, अशा
हा
मग तिकडे
पाहायच्या हो, डायरेक्ट उचलायची ताकद.
एक नंबर. चला पुढं डबल हुसको आपण आता एखादा डव गँग आपली.
हो चाललो तिकडे. तिथं पावत्या नाही का?
हे बघ, चला आपण डबल बघू पुढं एक न खादी.
तिकडे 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 घेत जाऊ असं.
तर आता तांगड आपण अशी करून घेऊ आपल्या त्या डवाकून हुसकवायची आता आपल्याला.
मला इथं तू जरा गोटा करीन तिथे दुसरा घ्या.
तर चला पुढं बघू आपण, हे तांगड गोळा करत आहोत आपण आता.
बरोबर तू गोटा
ही इथं मासुळी आपल्या मनोज काका, हे तर आपला भाऊ. घ्या तशीच तिकडून.
आणायलो आणायलो. हो जरा जरा आणतो ना.
जो बाई घेता का मी आणतो.
चला तिकडे मासुळी म्हणतात आपली, मोठी मासुळी लागली. हे बघा, हे बघा, हे कशी झटके मारायले.
ते जाऊ शकते हा, जाऊ शकते. गुतवा ते.
हे बघा
गुतो गुतो.
एकदम मोठी लागली आहे. तर या अँगलने दाखवतो. हे बघा साजरी मोठी साईज लागली.
का रे जाय म्हणे झुऱ्या राहू तिथे.
हे बघू शकता केवढी साईज आहे, एकदम बढिया. हे बघा. हा तर चला आपण अशाच अजून दोन पकडायच्यात आपल्याला. तर ते झोरे आणायला गेलेत आपले मनोज काका. एकदम मोठी साईज लागली, पापलेट बघू शकता तुम्ही. हा एकदम भारी.
तिथे एक लागली, तिथे एक लागली.
तर चला टाकून घेऊ हिला, जे
हा
धर धर धर.
टाकून घेऊ आपण.
थांब झुऱ्या धर, मग ती तिकडे धर धर कर.
हा टाकून घेतली. तर चला आपण डबल आज पकडू आता. तिकडं आपला भाऊ आहे मासुया हुसकवायला. तर आपण आधी तांगड बराबर करून घेऊ.
तसं का?
तीच का, तीच का ती?
मित्रांनो मासुई लागलेली आहे, मोठी लागलेली आहे सगळ्यात. हे बघा तुम्हाला दाखवतो, मासुई सगळ्यात मोठी लागली.
थांबा आता,
हे बघू शकता.
पळून जाऊ शकते. आटे घाल दे आणखी.
हे ना नांगे.
हे बघा काहीतरी मोठी साईज लागली. हे भाऊ काढत आहेत आपली,
का?
एकदम बढिया. हो
घेऊन आले इथे,
हो माहित आहे माहित आहे माहित आहे.
घेरा घेऊन आले.
हे बघा कशी साईज आहे, एक नंबर. तर घेऊ आपण टाकून हिला आधी.
मोठी नाही बरं, मोठी लय हे आणखी नाही.
मोठी अजून एक तिकडे एक आहे, आता हिला टाकून घेऊ पहिले आपण.
हे म्हणे असं धरायला आहे. उलटी टाकू का?
हा झटके मारते माशी.
थांब थांब थांब, कशात अटकलं रे?
त्याला मासुई टाकून घेतली. तर आपण डबल आता तांगडे हे करू. तर चला डबल उचकायला जायचं आपल्याला.
तशीच आहे.
बघू शकता मित्रांनो कशी मासुई एका गोट्यात मारली, एक नंबर.
माये मुंडकं तुटलं.
अरे भाई मासुई कशी एकदम हे मेली बघा मित्रांनो, तुम्ही हे बघू शकता.
अरे
तर चला टाकून घेऊ आपण हिला.
ज्यादाच केला दर्जा टाक दे.
तर टाकले. तर चला अशाच मारू आपण गोट्यानं, तांगडीना पकडू. हे बघा मनोज काका आपले. तर चला पुढं असे पाहू अजून. हे डवाने ती तिकडे गँग आहे आपली काही.
हेडशॉटच असते आपलं, डायरेक्ट हेडशॉट.
तर चला व्हायला बारीक Fish लागले. हे बघा बघू शकता, हे एक नंबर. इथे एक दिसली, चुचीची होती का काय होती नाही. इथे एक ही एक भारी Fish आहे.
चल चालू आहे.
चला काढून घेते आपला भाऊ.
अरे
ही घ्या काढून घेतली, टाका. तर जरा ओके. चला तांगड गोळा करू आपल्या पलीकडल्या डवात लावायची, तिकडल्या साईड आपल्याला. आता अटकला अटकला अटक, धर धर लागली नंबर एक मोठी साईज लागली मित्रांनो, डबल एक.
अरे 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 जीवन हान जाते हान ते.
हे तात्या तिकडून ये.
बाजूला नाही रे, बाजूला.
कोणी कोणी गेलं? शे आणि आणि तिकडे पलीकड.
थांब थांब, गोट्यात नाही आता. ए, अरे तुम्ही तिकडं घेऊन
तात्या तो गोटा तरी लागते करतील.
हे इकडे गेला, इथं आला. हे
शे हे
थांब नाऱ्या, थांब नाऱ्या, थांब नाऱ्या, थांब नाऱ्या, आटू दे, आटू दे, थांब नाऱ्या. हा नाऱ्या जातोय तसं जातोय म्हणलं ना.
अरे हे हाय अटकलं,
आता ना थांब, मी धरतो, मी धरतो, थांब, तिकडे तिकडे थांब. हा तसं शाबास, तसं धरत असतात,
शे अटकली.
करता का? तसं धरत असतात, डायरेक्ट नसतात धरत.
मी म्हणलं अटकली ती पुढं पाय धरा तशी.
त्या तिथं आहे, त्या चपलीपाशी.
हे बघा
आणखीन येते नाही जात, एक मिनिट थांब.
ते राहते तसं.
कल्ल्या धरा ना.
कल्ल्यात घे, कल्ल्यात.
डबल तीन येतं, गडबड नका करू.
डबल येतात मोठमोठ्या.
खाली राहू दे.
तांगडा बरोबर राहू द्या.
नंबर 1 ची मोठी आहे ना रे. कल्ल्यातून घे काढून.
लय ताकद राहते बस द्यायच्या. थांब एक मिनिट, या खाली.
कल्ल्यात बोट घाल, कल्ल्यात.
वरून तांगड टाकायची ना.
माय.
बस तशी राहू दे, थांब झोरे आणते, थांब. तसंच राहू दे, काढूच नको तांगडीच्या बाहेर.
सोड सोड आता आता सोड.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आता घरी जाणार होतो. भरपूर Fish पकडले आहेत, तर तुम्हाला दाखवतो आपण घरी गेल्यावर. तर बघू शकता. तर चला मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.